तर मंडळी, साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचा अजून कुठलाही पदार्थ असू दे, बऱ्याच जणांचा आवडीचा पदार्थ असतो हा. आणि त्यासाठी आहे ना बऱ्याच वेळेला साबुदाणा आपल्याकडनं बरोबर भिजला जात नाही. तर आज मी तुम्हाला एक ट्रिक शेअर करणार आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून त्यामध्ये भरपूर सारं पाणी असं ठेवून द्यायचं आहे आणि तासभरानंतर यातलं सर्व पाणी आपल्याला आठवणीने निथळून काढायचं आहे. तासभरानंतर तुम्ही लक्षात ठेवा, वाटलंच तर अलाराम लावा, पण यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे तासभरानंतर. आणि त्याचबरोबर हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभर. जर तुम्ही दिवसा साबुदाणा भिजवत असाल तर चार ते पाच तासासाठी साबुदाणा छान असा भिजून तयार होतो आणि प्रत्येक दाणा छान असा फुलला जातो. तुम्ही बघू शकता, आता मी दुसऱ्या दिवशी हा डबा उघडलेला आहे आणि त्याचबरोबर चमच्याने सर्व साबुदाणा मी मोकळा करून घेत आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला कुठेही कमी जास्त असं दिसणार नाही आहे. पा साबुदाणा आपला छान असा भिजून तयार होतो आणि ही ट्रिक तुम्ही नक्कीच अप्लाय करून बघा. बऱ्याच वेळेला जर तुमच्याकडनं चूक होत असेल साबुदाणा भिजवताना तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघू शकता. साबुदाणा असा छान फुललेला असला की आपल्याला ह्यापासून कुठलीही रेसिपी बनवायला छान अशी मजा येते, त्याचबरोबर ती चवही लागते. साबुदाण्याची खिचडी आपल्या सगळ्यांनाच आवडते आणि ती माझीही खूप जास्त फेवरेट आहे. पण आज मी जरा वेगळ्या पद्धतीने थालीपीठ बनवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीनेच बनवणार आहे, कारण की खिचडी तर आपण नेहमीच खातो, पण असं काहीतरी वेगळं ट्राय करून बघायला हवं. म्हणून मी आहे ना बटाटे छान असे उकडलेले कुस्करून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन वाट्या साबुदाणे ॲड केले होते भिजवलेले. साबुदाणे ॲड केल्यानंतर ह्यामध्ये आता भरपूर सारी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूटसुद्धा ॲड करायचं आहे. शेंगदाणे शक्यतो भाजूनच त्याचं कूट बनवून घ्या, म्हणजे छान अशी चव येईल आणि थोडंसं चवीनुसार मीठही आपल्याला ॲड करायचं आहे. एवढेच पदार्थ ॲड केल्यानंतर हाताने छान असे एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहेत आणि हे असं एक घट्टसर आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे थालीपीठाचा. थालीपीठाचं हे पीठ छान मळून झाल्यानंतर ह्याचे आता मी छोट्या छोट्या आकाराचे असे गोळे बनवून घेणार आहे, म्हणजे आपल्या थालीपीठ असे पटापट बनवून घेता येईल आपल्याला.
आता आपल्याला एक असा छोटासा प्लॅस्टिक घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर रॅशनचं काही सामान भरलं तर त्याचे असे बरेचसे प्लॅस्टिकचे थैली असतात, त्यातलीच एक थैली छान अशी धुवून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. त्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला असं दोन्ही हाताच्या साहाय्याने थालीपीठ अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहेत. लाटूनही तुम्ही घेऊ शकता, ह्यावरती आपल्याला दुसरं प्लॅस्टिक ठेवून, पण अशा पद्धतीने थापूनही घेऊ शकता, तुमच्यावरती आहे. मी असे थापूनच घेतले होते, हाताला थोडा थोडा तेलाचा वापर करत होते अधूनमधून आणि त्याचबरोबर सर्व थालीपीठ अशा पद्धतीने मी थापून घ्यायला सुरुवात केली. कोण कोण गरम पॅनवरतीच डायरेक्ट असे थालीपीठ थापून घेत असतात, तर आता ते तर थोडंसं अवघडच होईल, हाताला चटके बसण्याची शक्यता असते. त्यामुळे पोळपाटावरच असे थालीपीठ शक्यतो थापून घ्या, म्हणजे ते सोपेही जातील आणि थालीपीठ छान असे थापून तयार होतील. तर अशा पद्धतीने ना मी मध्यम आकाराचे सर्व थालीपीठ थापून झाल्यानंतर एक पॅन आधीच गरम करायला ठेवला होता. थालीपीठ थापल्यावरती त्यामध्ये असा एक छोटासा होल करायचा आहे आणि हातावरती अशा पद्धतीने हा थालीपीठ घ्यायचा आहे. गरम पॅनवरती थालीपीठ असा छान शेकून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. अगदी कमीत कमी तेलामध्येच हे थालीपीठ आपल्याला शेकून घ्यायचे आहे, जास्त तेलाचा वापर करायची गरज नाही आहे, कारण की पॅनवरती थालीपीठ शक्यतो असे चिकटत नाही, त्याचबरोबर खरपूस भाजून तयार होतात. तर मंडळी तुम्ही बघू शकता थालीपीठ दोन्ही साईडने छान असे शेकून झालेले आहेत. तर इथे आपले गरमागरम साबुदाण्याचे थालीपीठ तयार झाले होते, उपवासाचे तेही. उपवास नसला तरी तुम्ही असंच कधीही ट्राय करून बघू शकता, तुम्हाला जर साबुदाणा आवडत असेल तर. आणि त्याचबरोबर अतिशय सोपी रेसिपी आहे. अशाच पद्धतीने साबुदाण्याचे वडेसुद्धा आपण डीप फ्राय करून घेऊ शकतो, पण इथे थालीपीठ केलात तर कमी तेलामध्येच इथे आपला पदार्थ तयार होतो. तर इथे मी आहे ना नाश्त्याची प्लेट आपली तयार केली उपवासाची, त्यामध्ये थालीपीठ घेतले होते गरमागरम, त्याचबरोबर इथे दही घेतलं होतं. चटणी दही कशाही सोबत तुम्ही हे थालीपीठ मस्त एन्जॉय करू शकता. थालीपीठ छान असे मौसूद झाले होते. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा जर तुम्हाला आवडली असेल तर, आणि त्याचबरोबर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.